जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात पोलिसांनी सापळा रचून चुंचाळे चोपडा येथील बस स्टँडवरील एका एसटीमधून 2 आरोपीसह 7 गावठी कट्टे जप्त करण्यात आले. पुढील तपास पोलीस अधिकारी करीत आहेत.
चोपडा पोलिसांनी सापळा रचून चुंचाळे तालुका चोपडा येथील बस स्टँडमधून एका एसटीमधून 2 आरोपींसह 7 गावठी कट्टे जप्त केले आहेत. चोपडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचून बलवाडी ते चोपडा या एसटीच्या बस क्रमांक MH 40 N 9064 मधून 2 आरोपींसह 7 गावठी कट्टे हस्तगत करण्यात आले आहे. दोन्ही आरोपी पंजाब येथील असून त्यांची नावे दीपक विजय शर्मा वय 36 राहणार हगवाल खुल्या तालुका जिल्हा लुधियाना पंजाब, तर दुसरे आरोपी बलजीत सिंग सारबन सिंग सरदार वय 28 राहणार बस्ती बाजीगड हैयापूर उमरर होशियारपूर राहणार पंजाब असं सांगण्यात आलं आहे. बलजीत सिंग सरदार यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून 60,000 रुपये किमतीचे 2 गावठी कट्टे, 2 मॅगझिन रिकामी असलेले, तसेच सॅमसंग कंपनीचा मोबाईल व 7,520 रुपये रोख स्वरूपात रक्कम मिळून आली आहे. तसेच दीपक विजय शर्मा यांच्याकडून 1,50,000 रुपये किमती बनावटीचे 5 गावठी पिस्टल मॅगझिन मिळून आले आहेत. तसेच 11,010 रुपये रोख व सॅमसंग कंपनीचा मोबाईल मिळून आला आहे. असा एकूण 2,28,530 रुपये, त्यात 2,10,000 रुपये किमतीचे 7 बनावटीचे पिस्टल, 17,000 रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट व 1,530 रुपये रोख मिळून आले आहेत. सदर विषयी गावठी बनावटीचे 7 पिस्टल विना परवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःजवळ मिळून आल्यानं सदर इसमांवर पोलीस नाईक विलेश सोनोने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोपडा शहर पोलीस स्टेशनला भाग 6 गुन्हा रजिस्टर नंबर 6 3142/2020 भारतीय हत्या कायद्या कलम 3/25 5/1 अ 7/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास मान्य पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सकाळी आम्हाला गुप्त बातमीदारांनी माहिती दिली की एक परराज्यातील 2 तरुण हे गावठी पिस्टल हे खरेदी विक्रीच्या उद्देशाने घेऊन येत आहेत म्हणून आम्हाला सकाळी माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही पोलीस स्टाफला ती माहिती दिली, पंचसोबत घेतले आणि सापळा रचून दोन्ही इसमांना आम्ही अटक केलेली आहे. त्यांच्या ताब्यात आम्हाला 7 गावठी पिस्टल मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडे कोणताही परवाना नव्हता. खरेदी विक्रीच्या उद्देशाने ते घेऊन जात होते. दोन्ही इसम हे पंजाब या राज्यातील आहेत. पुढील अजून सखोल तपास आणि चौकशी आम्ही करीत आहोत. सदरी कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सर चाळीसगाव भाग आणि उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सखोल तपास आम्ही करीत आहोत. Thank you.
MDTVसाठी आत्माराम पाटील, चोपडा प्रतिनिधी.